सभापती केसरी भव्य दिव्य मैदानातील सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये सुंदर अशी लढत. काठाकीर एक बाहेर गेला, सहा गाड्या पळतायत, दोन फोल, पाच पळतायत, पाच मध्ये सुंदर लढत आहे. पलीकडे गुरु पळतोय, अलीकडे इकडे सुंदर गाडी पळते अखिल ड्रायव्हरची आणि अखिल ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व. शंकरच मला वाटतंय पहिलंच मैदान आहे. दोन मैदानात मालकाची साथ सोडली, परंतु तिसऱ्या मैदानामध्ये या ठिकाणी मालकासाठी पळाला आणि फायनल साठी पात्र झाला आला.
सेमी फायनल तीनचा निकाल. सभापती केसरी फायनल साठी पात्र झालेली गाडी आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी.